सगळ्यांनी निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज विधिमंडळाचं अधिवेशन नसल्यामुळं त्या घोषणा त्या ठिकाणी करता येत नाही. त्याचा डायरेक्ट GR government resolution हे निश्चितपणाने त्यामध्ये निघेल. तो गव्हर्नमेंट रिझॉल्युशन निघण्यासाठी आमची सगळी उरणाचे बांधव आमच्या पोलीस पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी उपोषणाला बसलेलो आहोत. त्या उपोषणाला भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. मी उरणातलाच असल्यामुळं या नगराचा, नगरीचा माजी नगराध्यक्ष नात्यानं उरुण हे नाव हे 700 वर्षापेक्षा जास्त ऐतिहासिक असलेलं नाव आहे, हे गौरवशाली नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा पदस्पर्श या उरुण शहराला झालेला आहे. त्यामुळे उरुण ईश्वरपूर हे नाव होण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. आजच्या उपोषणाच्या साठी भेट देण्यासाठी आम्ही सगळे आलोय. उरुण ईश्वरपूर हे नाव थोड्याच दिवसात राज्य शासन त्याचं गॅजेट करेल निश्चितपणानं. तोपर्यंत या सगळ्यांनी हे उपोषण थांबवावं अशी विनंती करायला मी आलेलो आहे. या भावना राज्य शासनाकडे ऑलरेडी गेलेल्या आहेत. केंद्र शासनाला जो कायदेशीर टाईम असतो वेगळ्या वेगळ्या एजन्सीला कळवायचा, तो 21 दिवसाचा आहे. 21 दिवसामध्ये वेगवेगळ्या एजन्सीजला आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या कळवल्यानंतर या नावाचं नामकरण उरुण ईश्वरपूर असं होईल. राज्य शासनाच्या अखत्यारीतली बाब, जोडाक्षर करणं, एखाद्या शहराचं नामांतरण करणं केंद्र शासनाला, एखाद्या शहराचं नाव जोडणं हे राज्य शासनाला अधिकार आहे. त्यामुळे राज्य शासन त्याचा निर्णय घेईल. त्याची फायली ऑलरेडी त्या ठिकाणी सदाभाऊ खोत साहेब असतील, आनंदराव पवार असतील, अण्णासाहेबजी डांगे असतील, राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या चारही निवेदनावर त्या ठिकाणी फाईल पुटअप झालेली आहे. अगदी थोड्याच दिवसात उरुण ईश्वरपूरचा GR आम्ही सगळे मिळून उरणातल्या सगळ्या भावकीचे प्रतिनिधी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या शुभहस्ते तो GR आणण्यासाठी जाणार आहोत. हे अभिवचन देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे.
आम्ही 23 तारखेला उरुण इस्लामपूर मधील उरुण या नावासाठी मोर्चा काढला होता. तो ज्यावेळेला शासन दरबारी ईश्वरपूर नाव जाहीर झालं त्यावेळेला उरुणाचं काय हा प्रश्न उरुणातील लोकांना संभ्रमावस्थेत टाकणारा होता. कारण पूर्वी नाव हे उरुण इस्लामपूर होतं, पण नुसतं ईश्वरपूर त्यांनी जाहीर केलं. आणि उद्या हे जर केंद्र शासनामध्ये गेलं आणि ईश्वरपूर लागलं तर उरुणाची अस्मिता संपेल. तर ते लावाय म्हणून सर्व पक्षीय मोर्चा काढून व सर्व पक्षातर्फे आम्ही नाव लागेपर्यंत उपोषणाला साखळी उपोषणाला बसत आहोत. आणि सरकारने याची दखल घ्यावी.
शहराचं नामकरण जे झालेलं आहे दिनांक 18 जुलै 2000.
25 रोजी
त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते.
इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर असं नामकरण मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेऊन तो केंद्र सरकारच्या शिफारसीसाठी पाठवलेला प्रस्ताव आहे असं आपण सगळ्या न्यूज चॅनलमध्ये, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये आपण सगळ्यांनी ऐकलंय.
गरीब व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. तेथे त्यांनी बीएचे काम केले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते.
आणि तो जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव इस्लामपूरचे ईश्वरपूर असा प्रस्ताव गेलेला आहे.
धूळ झटकली की तलवार पुन्हा धाराला बनते, अशी त्यांची विचारसरणी होती. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्यिक प्रचंड काम केले.
त्याच्यामध्ये आपलं शहर जे आहे हे उरुण आणि इस्लामपूर, म्हणजे पहिला इस्लामपूर आणि उरुण असं जोडलं गेलेलं शहर आहे.
त्यांचा लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाला. ते म्हणत की, मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच लिहितो.
आणि उरणाची असणारी लोकसंख्या ऐतिहासिक सामाजिक बाब बघितली तर इस्लामपूर शहरासारखीच आहे.
त्यांनी 13 लोकनाट्य, 13 कथा, 6 नाटक, 35 कादंबऱ्या, 15 पोवाडे, 7 चित्रपट यांचं कथालेखन अण्णाभाऊ साठे यांनी केले.
उरणाचा इतिहास जर आपण बघितला तर तो मागं आपल्याला दुसऱ्याव्या शतकापासून आढळून येतोय, तसे इतिहासामध्ये नोंदी आहेत.
अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य जगप्रसिद्ध आहे. 27 भाषांमध्ये त्यांच्या साहित्याचा अनुवाद केलेला आहे.
त्या पद्धतीने इस्लामपूर शहर वसलेलं आहे.
त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावाला या लावण्या अविस्मरणीय आहेत.
पण ज्यावेळी मंत्रिमंडळानं निर्णय घेतला त्यावेळी इस्लामपूरचं ईश्वरपूर व्हावं असं झाल्यानंतर उरणामध्ये असलेल्या किंवा इस्लामपूरमध्ये असलेल्या नागरिकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली की आपलं उरुण हे अस्तित्वात राहणार आहे का नाही, किंवा उरणाचं अस्मिता इथून पुढं असणार आहे का नाही.
रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे प्रथम लोकशाहीर होते. न ग बदल भावा सांगून मेले भीमरावा हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला.
त्यावेळी सगळीजण एकत्र येऊन पोलीस पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संभापूरच्या मठामध्ये एक मिटिंग घेतली होती.
शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना शब्दातून सामर्थ्यपणे.
त्या मिटिंगमध्ये सगळे नागरिक सगळे आले होते, सर्व संघटना पक्ष आले होते.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील तात्या हे अभिवादनासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
त्याच्यामध्ये निर्णय घेतला गेला की उरणाचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट झालं पाहिजे आणि ते शासनाच्या दरबारी शासन दप्तरी नोंद त्याची झाली पाहिजे.
आम्ही त्यांचं संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करत आहोत.
यासाठी दुसऱ्या दिवशी एक निवेदन स्वरूपाचा मोर्चा आपला निघाला होता. त्याच्यामध्ये जवळजवळ हजाराच्या संख्येनं उरणातील नागरिक एकत्रित येऊन मान्य तहसीलदार व मान्य मुख्याधिकारी यांना आपण निवेदन दिलं होतं.
शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना शब्दातून सामर्थ्यपणे मांडणारे महाराष्ट्रातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत.
त्याच पद्धतीनं त्याच्यावरती 1 ऑगस्ट पर्यंत आपण त्यांना एक डेट, एक लाईन दिली होती की तुम्ही 1 ऑगस्ट पर्यंत जर याच्यामध्ये जर जोडून उरुण ईश्वरपूर असं करतात, तिला उरुण तुम्ही जोडत असतील तर आम्ही तोपर्यंत आम्ही तुमची वाट बघतोय.
पृथ्वी शोषाच्या मस्तकावर फुले बनली, उपेक्षितांच्या तळहातावर प्रगती आहे, असा विचार करणारे प्रबोधनकारक लेखक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. परिवर्तनाला चालना देणारे समाज सुधारक लेखक संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोठं योगदान अण्णाभाऊ साठे यांचं आहे.
त्यानंतर आम्ही उरणाच्या वतीनं सर्वजण एकत्रित येऊन उपोषण, सकाळी उपोषण सुरू करतोय.
अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रात प्रचंड जागृती केली.
आणि या पद्धतीनं त्यांनी काल अखेर आपल्याकडं असं कोणतंही शासनानं कुठलेही डिक्लेरेशन दिलेलं नाही, मुख्यमंत्र्यांनी डिक्लेरेशन दिलेलं नाही की उरुण हे ईश्वरपूर जोडून केलेलं आहे.
गोवा मुक्ती संग्राम संयुक्त महाराष्ट्रात चळवळीत अण्णाभाऊ साठे यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे. अशा या थोर शिवशाहीर भारताच्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना माझे कोटी कोटी प्रणाम.
तरी आपली मागणी जी आहे ती मागणी शासन दप्तरी उरुण हे शब्द समाविष्ट झाला पाहिजे.
अण्णाभाऊंबद्दल किती बोलले तरी ते कमीच आहे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते की शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांचे आन साहित्याची मान, बहुजनांचे आन साहित्याची मान.
यासाठी आज आम्ही आपले उरुणाचे पोलीस पाटील माननीय बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व नागरिक मिळून आम्ही उपोषण करत आहे.
अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात पोरणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात पोरणी.
आज या उपोषणाला आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आपल्याला भेटीसाठी आलेले आहेत आणि या उपोषणास त्यांना
धन्यवाद.
यानंतर आता जे मनोगत व्यक्त केलं ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वक्तृत्व क्षेत्रामध्ये ज्यांनी नावलौकिक केलं ते कृष्णा नांद्रे यांच्या या ठिकाणी सन्मान.
पाठिंबा देण्यासाठी आपल्या इथे आलेले आहेत. त्यांचं मी आज उरुणाच्या नामकरणाच्या वतीनं, त्या समितीच्या वतीनं आम्ही सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचं आम्ही स्वागत करतो.